नमस्कार मित्रांनो, आपल्या न्यू व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. गाईज कशा आहात तर तुम्ही सगळे? तर गाईज आज आपल्या गँग झिरोची सेलिब्रेशन आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
100K सांगत सांगत होतो आता.
ऑडियन्स दाखव सगळी.
ऑडियन्स गाईज कोण नाही, कारण की आज आम्ही रात्री सेलिब्रेशन करतो आणि आमचा अजून दोन मेन माणूस आलत नाही, गेम खेळा बसलेत ते. गाईज केक बघा, तुम्हाला केक दाखवतो.
ह्याला खरी मारा त्याच्या माहिती काय?
नाही तर 100 झाले तसं इंस्टाला पण 100 करा, म्हणजे इंस्टाचा पण आम्ही केक कापू. तर काय आता सेलिब्रेशन चालू आहे. ए हिंदी बोलू का नाही?
बोला बोला.
तर guys thank you so much तुमच्या सगळ्यांचं. आमचं गँग झिरोचं 100 सबस्क्रायबर कंप्लीट करून दिलं तुम्ही, खरंच thank you so much. आणि गाईज आपल्या 1K subscriber लवकरात लवकर कंप्लीट करा आणि गाईज सपोर्ट करा जास्तीत जास्त आपल्या गँग झिरोला. तर बघा आज आमची किती तयारी चालली आहे. कुर्ते घातलेत रात्रीचे आम्ही आज, कुर्ते बघा, कुत्रे नाही हा <laughs> कुर्ते बघा, प्रत्येकाने कुर्ते घातलेत. आणि बघा बाळा आपला किती मस्त रेडी झालाय.
उडवायचा थंड जाऊ
इसरून उडवीन.
तर गाईज जाम आज मजा वाटते, कारण की आज सेलिब्रेशन फर्स्ट टाईम आहे.
60वाला
मी कधी 500चा पण केला नाही, आपण 100चा पण केला नाही, पण गँग झिरोची सगळी पब्लिक आहे ना, म्हणून आज जोरात मजा आहे.
200 आहे उडवायला जा ना, उडेल का नाही? चालेल ना, जा ना.
पहिले कसा उडील नाही उडणार आहे पण.
तर गाईज सपोर्ट करा आमच्या गँग झिरोला मस्तपैकी.
20 रुपये आणून ते 40 रुपये
आणि जरासं चर्चा चालू आहे आमची, पार्टी सेलिब्रेशन काय काय आज करायचं सेलिब्रेशन. केक तर आहेच, थंडा पण आता येईल, थंडा नाही का?
मग उडवायचा
चला हा ना.
नाही उडणार तो मोठा त्याला उडवतो.
शॅम्पेन सारखं उडवायचं.
मोठा चल.
हो, कोण पिणार तो मोठा?
वाव बघा किती आज मून लाईट पण मस्त आहे, एवढा काय आपली क्लिअरिटी खास नाही. आता हे बघा किती मस्त दिसते.
कोण पिणार एवढा?
त्या चला आहे दादा. एक एक त्या उद्या ठेवू वाटलं, संध्याकाळी ये ना परत ते.
हो गाईज कंटिन्यू तुम्हाला लॉगमध्ये राहा, मी तुम्हाला कंटिन्यू लॉग दाखवेन आणि मस्त सेलिब्रेशन पण करू आपण.
उडील का थंडा पण? उडील अख्खा चालतो थंडा.
तर गाईज कंटिन्यू लॉगमध्ये राहा आणि सबस्क्राईब करा. हे बघा आमचं गेमर बघा सुदर्शन खुताडे, गाईज त्याच्या यूट्यूब चॅनल सपोर्ट करा, सुधीर गेमिंग आणि त्याचा पार्टनर गण्या <laughs> गण्या पांडा.
गजब बेइज्जती है।
जंगल में घूमने.
<laughs> ते फेवरेट आहेत त्याचं.
अरे काय
मग 60वाला आण,
उडणार पण नाही तो,
गाईज मस्त थंडा बिंडा पिऊ, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
60वाला आण. हा की आता वा
有人。
हात लाव, सगळे हात लाव.
अरे बघाय नको काय.
काय ना,
मगाशी वाटलं ते घे.
काय बोलताय?
Thank you for YouTube channel.
Thank you for YouTube family.
ए गांडू,
बापा बघ ना तिथे फुकट थंडा खायला.
बघा, याला बोलतात सेलिब्रेशन.
असं सेलिब्रेशन कसा उडीत थंडा तो एवढा आला.
हा, सेलिब्रेशन. तुम्हाला मी लॉग दाखवणार आहे, शॉर्ट शॉर्ट मध्ये बघितला असेल तुम्ही, कसा वाटला. मी आता बर्थडे, सॉरी बर्थडे नाही, सेलिब्रेशन कसा वाटला बघा. इकडे दोघं जण हाबळे,
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा.
इकडे दोघं जण खात तिथं. आणि गाईज आता आपण पण खाऊ.
नाही, दोघांना तुम्हाला एक कुणाला
हे त्यांनी दिला का नाही गणेशांना?
दिला ना भावांना.
त्याला असा सपोर्ट करा अजून.
मग तुला एक घेणे कुणाला ठेव.
आता 100 झाले, 500 करा, 500 नंतर 1000 करा, पण पूर्ण करा. कारण की नेक्स्ट अजून मोठा सेलिब्रेशन करू.
मग तळ्यात जाऊ तसं तळ्यात आहे बघा, भयान होता ना.
काय काय अजून मोठं सेलिब्रेशन करू. आता 100 झाले, आता 500 करा. आणि माझं पण 1000 करू नका, तेवढंच गरीबाचं तेवढंच 1000 होतील तर जरा बरं वाटेल. <laughs> चला काही भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.